Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. नारायणगाव येथील दुय्यम उपनिबंधक कार्यालयाच्या स्थलांतराचा वाद विकोपाला गेलाय. हे कार्यालय स्थलांतरित होऊ नये यासाठी वारुळवाडी येथील स्थानिक कार्यकर्ते विरोध करताना दिसत असतानाच या कार्यालयाला रात्रीतून पाय फुटले की काय अशी चर्चा सुरू आहे. मात्र हे कार्यालय ज्या ठिकाणी स्थलांतर होणार असल्याचे बोलले जात होते त्या ठिकाणच्या जागा मालकांचा घरगुती वाद चव्हाट्यावर आला आहे. त्यातच वारुळवाडी ग्रामस्थांच्या वतीने सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून दुपारी दीड वाजल्यापासून आमरण उपोषण आणि ठिय्या आंदोलनाचे निवेदन उपविभागीय अधिकारी मंचर, तहसीलदार जुन्नर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायणगाव आणि दुय्यम निबंधक नारायणगाव यांना देण्यात आलं. नेमका काय आहे प्रकार याविषयी आमचे प्रतिनिधी मंगेश पाटे यांनी घेतलेला आढावा.
पहिले तर मला असं म्हणणं आहे, तो प्लॅनच रचलेला आहे मुळात की जर तुम्हाला एवढं दानच करायचं तर वृद्धाश्रम अनाथाश्रमला दान करा ना तुम्ही. तुम्ही तुमच्या सख्ख्या भावाच्या मुलाला तुम्ही जमीन द्यायला बघत नाहीये, त्याची असून, म्हणजे आमची स्व स्वतःची जागा असून आम्हाला देत नाहीये आणि तुम्हाला रजिस्टर ऑफिससाठी दोन हजार स्क्वेअर फीटची जागा ज- तुम्हाला दान करायला वाटतीये. मग तुम्ही अनाथाश्रमला वृद्धाश्रमला द्या ना, ते का नाही देते तुम्ही? हा तुम्ही स्वतःच्या सख्ख्या भावाच्या मुलाला जमीन देत नाही आणि तुम्हाला दान करायला बरं जमतंय. ह्या सगळ्या गोष्टी हा प्लॅन रचलेला आहे. इमोशनल लोकांसमोर येणार, लोकांसमोर रडायचं, दोघं पण तेच करतायत आणि आम्ही जिंकलोय, आम्ही असं झालंय, तर तसं मुळात काहीच झालेलं नाहीये. कोर्टाचे निर्णय काय एखाद दोन महिन्यात लागत नाही, नाही कुठे प्रांत ऑफिस असो, कलेक्टर ऑफिस असो, ह्या हेअरिंग चालू असतात. हे जे लोकांची दिशाभूल करतायत की सत्यमेव जयते, हे असं काही नाहीये. तिथे लिटिगेशन आहे, त्या प्रॉपर्टीवरती असणार आहे आणि जोपर्यंत आमची जमीन निघत नाही तोपर्यंत आम्ही आमचा ताबा घेत नाही तोपर्यंत आम्ही काही शांत बसणार नाही. आम्ही आमची जमीन घेणार आणि आम्ही आत्ता आमचं मुंबई हायकोर्टात केस चालू झालेली आहे, खेड कोर्टात पण चालू आहे. आम्ही खेड कोर्टात फक्त स्टेसाठी ॲप्लिकेशन दिला होता आणि खेड कोर्टाच्या नी पण त्यांच्या निकालामध्ये निकाल नाही दिलेला आहे. त्यांनी त्याच्यात दिलेलं आहे की कागदाची अफरातफर करून हे चुकीच्या पद्धतीने सँक्शन घेतलेलं आहे की दोन हजार दोनच्या नकाशावरती कोण सँक्शन देतं? लोक काय जे ज्यांच्याकडून सँक्शन घेतलेलं आहे त्यांची दिशाभूल केलेली आहे. तुम्ही सहा महिने वर्षाची का मोजणी नाही लावली? तुम्ही दोन हजार दोनच्या नकाशावरती का सँक्शन घेतलं? आणि त्या नकाशात मुळात दिसतंय, जर तुमचा सात बारा एकशे एकोणपन्नासचा आहे तर तुमच्या नकाशात वन फिफ्टी सिक्स जागा का दिसतीये? ह्याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? मुळात कपिल चंद्रकांत खैरे हे माझे मिस्टर, त्यांचीच जागा घेऊन तुम्ही रजिस्टर ऑफिसला दान करताय आणि लोकांना दाखवताय की माझ्या मुलासाठी आम्ही दान करतो, आमचा मुलगा नाही. प्रत्येकाकडे जाऊन तुम्ही तुमच्या मुलाचं इमोशनल लोकांना करतात की माझा मुलगा नाही, माझा मुलगा नाही, खोटे अश्रू आहेत तुमचे. सगळीकडे तर तुम्ही व्यवस्थित सगळीकडे चांगले फिरता वगैरे, सगळं चांगलं चालू असतं, मग लोकांना कशाला तुम्ही इमोशनल आणि मीडिया, मग तुमचा पण का हट्ट आहे की आम्हाला रजिस्टर ऑफिस आणायचंच आहे? वारुवाडीची जी लोकं आहेत त्यांचं म्हणणं आहे की आमच्या गावातून रजिस्टर ऑफिस नाही जायला पाहिजे, आमच्याकडे तेवढंच आहे आणि रजिस्टर ऑफिसची जागा मुळात आता सहा गुंठ्याची आहे, तर ते तुम्ही तिकडून तुमच्या जागेतच का शिफ्ट करायचे? त्याचा अर्थ असं होतं, ह्याच्यात स्वतःचा स्वार्थ बघितलेला जात आहे की जेणेकरून तुमचे गाळे, वकील ऑफिस किंवा हॉटेल लाईन किंवा स्टॅम्प ऑफिस ह्या सगळ्यासाठी तुमचे गाळे विकले जातील, म्हणून तुम्ही रजिस्टर ऑफिस तिकडे न्यायच्या ह्याच्यात आहे. तुम्हाला असं काही सरकारला दान करायची जागा, मुलाच्या नावाने दान करायचं असं काही तुमचा हेतू नाहीये.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.